नमस्कार, मी सिद्धेश ताकवले. सकाळचे 10 वाजता आणि आपण पाहताय जय महाराष्ट्र.
बातमीपत्रात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मी अंकिता जाधव आणि बातमीपत्राच्या सुरुवातीला आजची सर्वात मोठी घडामोड सिद्धेश.
तर संपूर्ण महाराष्ट्राला लक्ष लागून असलेला सर्वात ऐतिहासिक क्षण असा आहे तो म्हणजे ठाकरे बंधूंचा विजय मेळावा. ठाकरे बंधूंच्या विजय मेळाव्याचा आता काउंटडाऊन सुरू झालेला आहे.
नक्कीच
थोड्याच वेळात ठाकरे बंधू आता एकत्रित मंचावर येतील. वरळी डोम मध्ये हा विजय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि हाच विजय मेळाव्याचा महाकव्हरेज तुम्ही जय महाराष्ट्रवरती आज दिवसभर पाहणार आहात.
निश्चित. त्यामुळे खरं तर गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राची इच्छा होती की ठाकरे बंधूंनी एकत्र यावं. गेल्या 2 दशकांपासून महाराष्ट्राच्या जनतेचं लक्ष होतं ते म्हणजे ठाकरे बंधू कधी एकत्र पाहायला मिळणार आणि आज तो दिवस आलाय सिद्धेश.
खरंय, हो
थोड्याच वेळात ठाकरे बंधू राज्याला संबोधित करतील.
खरंय. त्यामुळे जेव्हा जेव्हा मराठीवरती संकट आली, जेव्हा जेव्हा मराठी माणसाला नख लावण्याचा कुणी कुणी प्रयत्न केला तेव्हा सुद्धा ठाकरे बंधूंनीच आग्रेसरानं हा मुद्दा उपस्थित केला आणि मराठी माणसाच्या हितासाठी, मराठी माणसासाठी हे दोघंही बंधू एकत्रित आलेले होते. आता आपण थेट वरळी डोम या भागामध्ये जाऊयात, कारण तिथे आता ठाकरेंच्या मेळाव्याची तयारी जोरदार सुरू आहे. माझा सहकारी सौरभ कोरटकर सध्या आपल्या सोबत आहे. सौरभ, सध्याचं वातावरण कसं आहे?
कार्यकर्ते अगदी सकाळपासून यायला इथे सुरुवात झालेली आहे आणि हे स्टेज आहे जिथे अवघ्या काही मिनिटात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे येतील आणि मराठीचा आवाज इथून घुमणार आहे, संपूर्ण राज्यात जाणार आहे. मराठी अस्मितेच्या नावाखाली राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले, दोघंही भावांनी एकत्र यावं अशी खूप वर्षांपासून अनेक कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची इच्छा होती. अनेकांनी तसे प्रयत्न सुद्धा केले होते पण त्याला यश आलेलं नव्हतं. अखेर मराठीच्या मुद्द्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत आणि जिथे ठाकरे गट आहे, शिवसेना आहे, मनसे आहे, तिथे भगवा रंग नाही असं होणं शक्यच नाही. त्यामुळे या स्टेजची थीम सुद्धा भगवी ठेवण्यात आलेली आहे.
हो,
भगव्या फुलांची सगळी सजावट आपण बघतोय, भगवी झेंडूची फुलं इथे वापरण्यात आली आहे आणि सगळी थीम तयार केलेली आहे ती म्हणजे अभिजित पानसे यांनी.
खरंय, हो,
त्यांनी आपली सगळी कलाकुसर ही थीम साकारताना वापरलेली आहे. ही कलाकुसर साकारलेली आहे, स्टेज साकारलाय.
खरंय,
आपण बघतोय आवाज मराठीचा असं म्हणून दोन LED screen या स्टेजच्या दोन्ही बाजूला दिसत आहेत, जेणेकरून कार्यकर्त्यांना देखील ही सगळी भाषणं ऐकता यावी. आणि वरळी डोमचा जर आपण विचार केला तर हजारो कार्यकर्ते इथे सकाळपासून यायला सुरुवात झालेली आहे आणि प्रचंड मोठ्या संख्येने इथे कार्यकर्ते आता जमलेले आहेत आणि मोठमोठ्या घोषणा आपल्या नेत्याच्या नावाने बघायला मिळतात. एक स्वप्न प्रत्येक शिवसैनिकांनी, मनसैनिकांनी बघितलेलं होतं ते म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याचं. मराठी अस्मितेच्या नावाखाली मराठीच्या मुद्द्यासाठी दोन्ही नेते एकत्र येत आहेत याचा आनंद, याचा समाधान प्रत्येक कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावर आहेच, पण त्यापेक्षा जास्त आनंद आहे तो म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याचा. त्यामुळे हे दोन्ही नेते आज एकत्र येत आहेत. काय बोलणार आहेत मराठीच्या मुद्द्यावरून, नेमकं काय बोलतात, गुजरातबद्दल जय गुजरात काल एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं होतं, त्याचे काही पडसाद आज दोघांच्याही भाषणात उमटतात का हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. त्यामुळे सगळ्यांचं लक्ष आज राज आणि उद्धव ठाकरे नेमकं काय बोलतात याच्याकडे आहेत. सगळे नेते कार्यकर्ते इथे पोहोचलेले आहेत, व्यवस्थित नियोजन याचं सगळं केलेलं आहे. अखिल चित्रे आपल्या सोबत आहेत ठाकरे गटाचे, आपण त्यांना विचारूयात. अखिल चित्रेजी, काय भावना आहेत? अगदी काही मिनिटं आहेत, राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येतील आणि बोलतील. स्वप्न बघितलं होतं तुम्ही या क्षणाचं?
आनंदाची भावना आहे. ज्या प्रकारे महाराष्ट्राच्या आणि मराठी जनतेच्या मते इथे महाराष्ट्रातले असतील, देशात असतील किंवा जगात कुठेही असतील, त्या प्रत्येकाला ठाकरे कुटुंबियांनी किंवा दोन्ही भावांनी एकत्र यावं, एका व्यासपीठावर दिसावं अशी इच्छा होती आणि ती आज पूर्ण होते.
दोघांच्याही भाषणाकडून काय अपेक्षा आहेत, काय बोलतील दोघं?
दोघांच्या भाषणातून महाराष्ट्र हिताचं, मराठी प्रेमाचं आणि जे काय महाराष्ट्रद्रोही आहेत, जे वेगवेगळ्या पद्धतीने हल्ले चढवत आहेत महाराष्ट्रावर, त्यांना प्रतिउत्तर देणारं आणि प्रत्येक कार्यकर्ता इथे आलेला किंवा जो इथे नाही येऊ शकलाय आणि जो मराठी प्रेमी घरी बसून टीव्ही चॅनलच्या माध्यमातून पाहणार त्यांच्यामध्ये स्फूर्ती निर्माण होईल अशा प्रकारचं मला वाटतं आज भाषण दोन्ही ठाकरेंकडनं होणार.
मराठीच्या बांधिलकीतून दोन्ही नेते एकत्र येत आहेत, कुठल्याही पक्षाचा झेंडा आज इथे दिसत नाहीये. कदाचित अशी पहिली सभा असेल की राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे कुठे जातात आणि दोघांच्याही पक्षाचा तिथे झेंडा नाही आहे, पण भगवी थीम मात्र आहेत. हीच थीम घेऊन पुढे युती व्हावी अशी तुमची इच्छा आहे?
त्याचं मुळात कारण काय माहिती आहे, हे आवाज मराठीचा. तर आवाज मराठीचा आज पूर्ण महाराष्ट्रात तर घुमणारच आहे, पण ह्याची जी काय तीव्रता आहे ना ती दिल्लीला पण कळेल.
बरोबर, पण दिल्लीला हा आवाज कायम पोहोचत राहील राज आणि उद्धव यांच्या सोबत.
जेव्हा जेव्हा मराठी माणसावरती अशा प्रकारचे हल्ले वेगवेगळ्या माध्यमातून चढवले जातील तेव्हा तेव्हा अशा प्रकारचंच तीव्र आवाज त्यांच्या कानापर्यंत महाराष्ट्रातनं पोहोचणार.
बोल, आता आज नेमकं उद्धव आणि राज काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष. धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्यासाठी. तर आपण बघतोय अखिल चित्रे होते ठाकरे गटाचे नेते. प्रत्येक नेत्याच्या कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावर एक समाधान आहे, आनंद आहे आणि तो क्षण बघण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता हा आसुसलेला आहे. राज आणि उद्धव ठाकरे नेमकं कधी एकत्र येतात आणि एकत्र आल्यानंतर दोघांचं कशा पद्धतीनं हस्तांदोलन होतं आणि त्यानंतर भाषणांमध्ये दोन्ही नेते नेमके काय मुद्दे मांडतात याकडे संपूर्ण राज्याचं आणि इतकंच नाही तर देशाचं सुद्धा लक्ष आहे, कारण राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारा सुद्धा हा क्षण ठरू शकतो.
खरंय. हो.
एक राजकीय पर्याय सुद्धा या सगळ्या माध्यमातून तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज उद्धव मराठीचा आवाज या कार्यक्रमात जल्लोषात विजयोत्सवात एकत्र येत आहेत. या कार्यक्रमात नेमकं ते आता काय बोलतात हे आपल्याला बघायचं आहे. पण वरळी डोम मधली दृश्य, प्रचंड मोठ्या संख्येने कार्यकर्ते नेते जमलेले आहेत आणि अजूनही कार्यकर्त्यांचा नेत्यांचा ओघ वरळी डोमकडे सुरूच आहेत. मोठमोठ्याने घोषणा दिल्या जात आहेत, आवाज मराठीचा असे फ्लेक्स जागोजागी बघायला मिळत आहेत.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, आवाज मराठीचा असे बॅनर लावण्यात आले आहेत.
हो, खरंय
महाराष्ट्रात मराठी भाषेसाठी, मराठी माणसांसाठी लढणं हा गुन्हा आहे का? आणि हा जर गुन्हा असेल तर तो आम्ही पुन्हा पुन्हा करायला तयार आहोत, असे देखील काही बॅनर इथे लावण्यात आलेले आहे. आणि एक प्रकारे मराठीवर जर कुठलं संकट आलं तर त्यासाठी लढण्याचा निर्धार सुद्धा बॅनरमधून आणि या सगळ्या कार्यक्रमाच्या थीम मधून व्यक्त होतोय. सिद्धेश,
खरं
सौरभ, त्यामुळे एकंदरीतच आपण पाहतोय की आता इथे उपस्थित असलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला ओढ लागली आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या ठिकाणी कधी दाखल होणार ते.
खरंय. त्यामुळे आता आपण पाहतोय की मराठी माणसाच्या आनंदाचा हा आजचा क्षण आहे, कारण हे दोन्ही बंधू एकत्रित यावे ही प्रत्येक मराठी माणसाची इच्छा होती आणि अखेर आता तीच इच्छा आज खऱ्या अर्थानं खरी होते, इच्छा खरी होते. बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न जे होतं ते आता पुन्हा एकदा खरं होतंय. कारण तुला जर आठवत असेल अंकिता, तर बाळासाहेब ठाकरेंनी जाता जाता एक कविता सुद्धा म्हटलेली होती, कारण या चिमण्यांनो परत फिरा, हे राज ठाकरेंनाच उद्देशून होतं.
निश्चित.
आणि आज खऱ्या अर्थानं या दोन्ही भावांना एकत्रित आणण्याचा जो मुद्दा होता तो सुद्धा मराठीचाच होता. मी पुन्हा एकदा सौरभ तुझ्याकडे येईल, कारण सौरभ आता आत्ताचं जे चित्र आहे ते दोन्ही कार्यकर्त्यांसाठी हे खूप आनंदाचा क्षण आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की सध्या वारी पण साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, हा प्रत्येक मराठी माणसासाठी हा आजचा दिवस म्हणजे दिवाळी दसऱ्यासारखाच आहे.
दिवाळी दसरा.
एकंदरीत या दोन्ही कार्यकर्त्यांची नेमकी आता काय भावना आहे सौरभ?
कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा खूप आनंदाचं आणि समाधानाचं वातावरण आहे, त्यामुळे मोठमोठ्यांनी घोषणा कार्यकर्ते देत आहेत. कारण कसं आहे सिद्धेश, मनसे हा पक्ष जेव्हापासून स्थापन झाला तेव्हापासून मनसैनिक असेल किंवा शिवसैनिक, प्रत्येकाची एक इच्छा होती, अपेक्षा होती, ती म्हणजे राज आणि उद्धव ठाकरे दोघांनीही एकत्र यावं.
हा
त्यामुळे हे दृश्य याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी बरेच प्रयत्न अनेक नेत्यांनी केले.
हो
त्यात बाळा नांदगावकर सुद्धा आघाडीवर होते आणि त्या संदर्भातली वक्तव्य आणि त्याबद्दलचे प्रश्न राज आणि उद्धव यांना कायम विचारण्यात आलेले होते, पण त्याला यश आलेलं नव्हतं. अखेर मराठीच्या मुद्द्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे आता एकत्र येत आहेत, त्यामुळे हे दृश्य प्रत्येक मनसैनिकाला आणि शिवसैनिकाला सुखावणार असणार आहेत. अभिजित पानसे आपल्यासोबत आहेत, अगदी थोडक्यात त्यांची प्रतिक्रिया घेऊयात. अतिशय सुंदर असं स्टेज त्यांनी साकारलंय, काय तुमचा विचार होता हे सगळं स्टेज साकारण्यामागे?
हा कोणी जो गैरसमज पसरवलाय की स्टेज मी साकारलं असं नाही. तुम्हाला कल्पना आहे माननीय राजसाहेब किती मोठे कलावंत स्वतः आहेत, त्यामुळे त्यांच्या कल्पनेतनं साकारलेलं आहे. मी फक्त साकारण्याचं थोडंसं कामाला मदत केली एवढंच आहे. पण निश्चितपणे हे काही राजकीय व्यासपीठ नाही, त्यामुळे कुठलाही झेंडा किंवा कुठलाही तुम्हाला छायाचित्र दिसणार नाही. महाराष्ट्र हाच महत्त्वाचा आहे आणि मराठी हीच महत्त्वाची, त्यामुळे आवाज मराठीचा. आणि जसा मंगलमय सोहळा सण असतो की आपण झेंडूंच्या माळा लावतो, एक मंगलमय वातावरण असतं, त्या प्रकारे आम्ही उभं केलंय.
पण भगवा केंद्रस्थानी दिसतोय या सगळ्या थीमच्या.
पण का नसावा, त्याला कसली लाज आहे. माननीय बाळासाहेबांचा अख्खे हिंदुस्थानात आम्ही हिंदू आणि महाराष्ट्रात मराठी म्हणून वावरतो. तुम्हाला भगवा झेंडा आमचा आहे. जे
याची देही करायला.
तिकडे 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 करतो ना. हो हो, नक्की नक्की.
मामा, खरं तर दोन्ही बादशाह येत आहेत एकत्र.
हो, तिकडे जरा येतो येतो.
तुम्ही बोलताय छान वाटतंय, चांगलं वाटतंय. आजच्या सभेनंतर नेमकं काय असणार आहे तुमचं मत?
मत चांगलंच असणार आहे, जे आपल्या मनात आहे तेच असणार आहे. आणि नक्की.
मामा, तुम्ही मीडियाला सातत्याने आपली प्रतिक्रिया दिली, आज बोलत नाही आहात.
ते भाग्य मिळालं की मी दोघांबरोबर माननीय बाळासाहेबांच्या पण पायाशी बसून काम केलं. आनंद आहे हा वैयक्तिक.
हो.
तुम्ही खूप प्रयत्न केलेले होते.
हो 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 हो
सर, एक मिनिट,
हो, मला आतमध्ये जाऊ द्या.
एक मिनिट,
आतमध्ये जाऊ द्या, आतमध्ये जाऊ द्या ना.
आसन व्यवस्था आहे. एकत्र येतात, आम्ही पण बादशाह आहोत.
आम्हाला खूप आनंद आहे आज आणि तो क्षण जवळ आलेला आहे. त्या क्षणाची आपण वाट बघत आहोत. त्या ठिकाणी आपण जात आहोत. ओके.
विजय, चल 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 चल, कट कट कट, आज जाऊ.
त्यामुळे एकंदरीतच आता चंदू मामा यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे.
संभाव्य युतीची ही काही बैठक नाहीये आणि साधारणपणे असं काही निर्णय जर घ्यायचा झाला तर त्याच्यावरती फार विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागेल आणि जो निर्णय असेल तर ते मला असं वाटतं की सन्माननीय राजसाहेबच घेतील.
आजच्या भाषणाकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला दोघांच्याही?
ठाकरे भाषणात काय बोलणार हे पानसे किंवा कोणी काही सांगू नाही शकत,
नेहमी एकच ठाकरे बोलतात, आज दोन आहेत.
त्यामुळे दोन्हीचं काही सांगू शकत नाही, ते आता थोड्या वेळात आपल्याला कळेल.
धन्यवाद अभिजित पानसेजी. तर आपण बघितलं अभिजित पानसे यांची प्रतिक्रिया. व्यक्तिशः प्रत्येकाला वाटतंय की राज आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं आणि पुढची राजकीय वाटचाल सुद्धा सोबत करावी, एक युती व्हावी मराठीच्या मुद्द्यावर, मराठी अस्मितेसाठी, मराठीसाठी लढणाऱ्या दोन नेत्यांची.
हो.
त्यामुळे ती अपेक्षा आहेच आणि स्टेज सुद्धा त्यासाठी सज्ज झालाय. प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नेता ठाकरे गटाचा आणि मनसेचा देखील इथे पोहोचलेला आहे. प्रचंड ऊर्जा, प्रचंड उत्साह आणि जल्लोषाचं इथे सगळं वातावरण आहे, कारण थोड्याच वेळात विजयोत्सवाला सुरुवात होणार आहे. गुलाल उधळत्या असं आवाहन राज आणि उद्धव ठाकरे दोघांनीही केलेलं होतं. त्यामुळे तशाच पद्धतीचा आनंद आणि उत्साह प्रत्येक कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावर आपण बघतोय. वरळी डोम हे आता खचाखच भरायला सुरुवात झालेली आहे. काही नेते सुद्धा पोहोचलेले आहेत आणि कार्यकर्ते सुद्धा एका पाठोपाठ एक दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. स्टेज सुद्धा सज्ज आहे.
निश्चित निश्चित
थोड्याच वेळात राज आणि उद्धव ठाकरे यांचं आगमन होणार आहे. मराठीचे उद्घोष करणारे बॅनर जागोजागी लावण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रात मराठी भाषेसाठी, मराठी माणसांसाठी लढणं हा गुन्हा आहे का? आणि हा गुन्हा असेल तर तो आम्ही पुन्हा पुन्हा करू, असा इशारा सुद्धा या सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिला गेलेला आहे.
निश्चित सौरभ, त्यामुळे या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेत राहू.